अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
हो, म्हणून चिंतनामध्ये हे सांगितलंय, बाकी काय करू नका. आई वडिलांची सेवा करा, संतांना भजा, ज्ञानोबा तुकोबा यांना पूजा माळकरी बना. तिकडे बराच असा परमार्थ आहे. माझं मी स्वतःला भाग्यवान समजतो. गजानन बाबा शेगाव आणि मुक्ताईनगर चार धाम करण्या आपल्या महाराष्ट्रामध्ये चार धाम आहेत. कोणते कोणते बाबा? कोणते दादा? चार धाम. पहिलं धाम निवृत्तीनाथ, नाशिक विश्वगुरु निवृत्तीनाथ, पहिलं धाम ते. दुसरं धाम आळंदी. आळंदी जायला का कोणी कोणी जायला आळंदीला? आळंदी हे दुसरं धाम. तिसरं धाम सोपान सासवड आणि चौथं धाम तुम्हाला आम्हाला लाभलेलं मुक्ताईनगर. विठ्ठला विठ्ठला. सात जून रोजी आदिशक्ती मुक्ताई माऊलीची पालखी प्रस्थान आहे पंढरपूरकडे माहेराला निघतात. म्हणून सर्वांनी तुम्हाला सुद्धा विनंती आहे, वारीला जा, काही करू नका, एक तरी वेळा पंढरीची वारी करा, आळंदीची पंढरपूरची वारी करा. हो, कारण आळंदीच्या पंढरपूरची वारी शास्त्राने नेमिली बाबा. शास्त्राच्या अनुसार जावं, एक तरी जा, एक तरी जन्माचं सार्थक होईल. त्याच्यामुळे देवाचं चिंतन करत चला. आम्ही सांगतो तुम्हाला चिंतन कसं करायचं. सर्वांनी टाळ्या वाजा.
विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.